नमस्कार, मी लाडकी स्पृहा. ओळखलत का? तुम्हाला कलिंगडची फसवेगिरी दाखवते. म्हणजेच कलिंगड हे खोटे असते. बाजारातून घेताना तुम्ही नीट व्यवस्थित बघून घ्या, कारण की काही काही कलिंगड इंजेक्शन देऊन पिकवलेले असतात, तर काही कलिंगड वरतून कलर दिलेले असतात. म्हणजेच आतून लाईट ग्रीन कलर, वरतून डार्क डार्क ग्रीन कलर. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओ. बाजारातून कलिंगड आणलं व फ्रीजर मी ते खाण्यासाठी बाहेर काढलं व त्याचा आपोआपच कलर निघाला. म्हणजेच फसवेगिरी झाली ना, आम्ही त्याच्यात फसलो. तुम्ही नीट व्यवस्थित व्यवस्थित खा खा आणि शरीराची नीट व्यवस्थित काळजी घ्या. कलिंगड शेतातून कलिंगड शेतातलं असो किंवा बाजारातलं, तुम्ही नीट व्यवस्थित बघून घ्या, कारण की हल्ली इंजेक्शन देऊन पिकवलेले असतात ते. आम्ही फसलो त्याच्यात. तुम्हाला दा दिसेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग दाखवते तुम्हाला तो व्हिडिओ. मला मला एवढंच सांगायचं होतं की तुम्ही घरातल्यांची व स्वतःची काळजी नीट व्यवस्थित घ्या, कारण की ते कलिंगड फसवेगिरीचे असते. धन्यवाद.